महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी नगर परिषदेच्या गलथान कारभाराचा बळी आता सामान्य नागरिक ठरत आहेत. श्री संत वामनभाऊ नगर परिसरात भुयारी गटार योजनेच्या कामात गंभीर त्रुटी उघड झाल्यात. वामनभाऊ नगरमध्ये नव्यानं घातलेली ड्रेनेज लाईन रस्त्याच्या पातळीपेक्षा 1 इंच उंच बसवण्यात आली असून हे काम इतक्या हलक्या दर्जाचं झालं आहे की 2 दिवसातच ड्रेनेज तुटून मोठा खड्डा तयार झालाय. नागरिकांमध्ये अपघाताची भीती निर्माण झाली आहे. काम चालवताना पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन सहित तुटल्या आहेत. परिणामी 8 ते 10 दिवसांपासून परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न भेडसावत आहे. घंटागाडी वेळेवर येत नसल्यानं परिसरात कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे दुर्गंधी आणि माशा वाढून नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होतोय. स्थानिक नागरिकांनी अनेकदा नगर परिषदेला तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. यावेळी सुरेखा करड, वैशाली सिद्धेश्वर, शैला गुंडरस, सविता शर्मा, सुरेखा नागापुरे यांच्यासह अनेकांनी प्रशासनाविरोधात आवाज उठवला आहे. प्रशासन आता याकडे गांभीर्यानं लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सध्या गेल्या 4-5 महिन्यापासून आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून जे सध्या ड्रेनेजचं आणि पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, तर त्या अनुषंगाने प्रचंड 4-5 महिन्यापासून मानसिक त्रास सहन करतोय. सध्या पाण्याची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की हे काम करत असताना जेव्हा ही लाईन खोदली, म्हणजे आमच्या बाबतीत तर मूळ लाईन त्यांच्याकडनं पूर्णपणे डॅमेज झाली आणि ती नंतर शोधूनही सापडली नाही. त्याच्यानंतर त्यांनी नवीन जी लाईन आहे, वेगळीच लाईन एक वरती मेन लाईनमधनं काढली आणि त्याच्यातून पाणी दिलं आणि तेही अतिशय दूरवरून, म्हणजे या अंतरावरती सध्या आम्हाला जे पाणी येतं आहे ते पाणी अर्ध्या तासात एक हंडा देखील भरत नाही.
गेल्या 10-15 दिवसापासून आमच्या दारातली स्ट्रीट लाईट बंद आहे. वारंवार त्या लाईटीवाल्याला फोन केला तरी तो प्रतिसाद देत नाही. त्यामुळे माझी पालिका प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी स्ट्रीट लाईटचं काम लवकरात लवकर करावं. आणि
राहतील.
आम्ही हे रस्ते केले, साईडनी सगळे तसेच ठेवलेले. अजून ते म्हणे ब्लॉक बसवायचे, मुरुम टाकायचं, तर काहीच सोय नाही केली त्यांनी.
बोला बरं तुम्ही पण दोन शब्द
रस्त्याची पण व्यवस्थित नाही केले.
यांच्याकडे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज संत वामन नगरमध्ये मागील 2 महिन्यापासून गुजराती ठेकेदार आणि पाथर्डीतले ठेकेदार यांच्या संगनमताने आणि नगरपालिकेच्या नाही का प्रशासनाच्या संगनमताने या वामन नगरची पूर्णपणे वाट लागलेली आहे. कोणत्याही विकास कामाच्या नावाखाली या ठिकाणी परस्पर इस्टिमेट तयार करून त्यांनी आमचे घरं खाली आणि रस्ते नाही का वर नेलेले आहेत. आम्ही प्रशासनाला नाही का निवेदन दिलं, आंदोलन केलं, बजा पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा. आम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की तुमचा रस्ता 2.5 फूट खाली जाईल, पण वास्तविक आमच्या ठेकेदारांनी 2.5 फूट नव्हे तर 1 इंच त्याच्यापेक्षा जास्त वर नाही का रस्ता नेऊन आमच्या घरामध्ये पाणी जाण्याची एक योग्य प्रकारे सोय केलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा रस्ता चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की रस्ता कसा खोदला आहे, इथं पाईपलाईन कशी फुटलेली आहे, याचे गुजराती चेंबर कसे वर आलेले आहेत. मग हा रस्ता होणार कसा, याच्यामध्ये JCB घालणार कसे, काम होणार कसं हे?
हे आम्हाला याचं प्रश्नाचं उत्तर आत्तापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. सर्व प्रकारचे ठेकेदार, गुजराती असो किंवा आपले असो, हे उद्धटपणे उत्तरं दिले जातात. या ठिकाणी हमरी तुमरीवर येतात. याच गल्लीमध्ये या ठिकाणी वामन नगरमध्ये 2 महिन्यापासून एकाच गल्ली दारामध्ये कराड सरांच्या पाईपलाईन फुटली आहे 2 महिन्यापासून, ती दुरुस्त होतीये. आज 8 आणि 10 दिवसाला पाणी येतं आहे वामन नगरमध्ये. आमच्या वामन नगरमधले जवळपास 90% लोक हे सर्व्हिसला आहेत. मग सर्व्हिसला असल्यानंतर पाणी आलंच नाही 10 दिवस तर प्यायचं काय? जारचं पाणी पिऊन आमचं नाही का पोटं बिघडलेले आहेत, आमच्या शरीराची वाथा झालेली आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी घंटा गाडीवाला कधीतरी येतो, कधीतरी येतच नाही. गाडीचा भोंगा तिकडंच वाजतो. स्ट्रीट लाईटवाल्याला काम सांगितलं एक का ते दुसरा बल्ब बंद होतो लगेच. म्हणजे असेच काम चुकार नाही का सध्या कामाची पद्धत चालू आहे. या ठिकाणी तुम्ही चेंबर पाहू शकता की चेंबरचं झाकण टाकलं का लगेच दुसऱ्या दिवशी फुटलंच समजा. म्हणजे इतकं तकला दो आणि इतका भ्रष्ट कारभार आता सध्या या वामन भाऊनगरमध्ये चालू आहे. माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की आपण डोळे उघडून काम करा आणि कान नाही का शाबूत ठेवून काम करा आणि आपला मेंदू सुद्धा शाबूत ठेवा आणि आपले काम योग्य रीतीने करा, अन्यथा तुम्हाला ही जनता माफ केल्याशिवाय राहणार नाही.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.